संस्थामाता सुशीलादेवी साळुंखे महिला शिक्षणशास्त्र महाविद्यालय तासगाव. महाराष्ट्रात यावर्षी अतिवृष्टीचा कहर झाल्यामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं आहे. शिक्षक या नात्याने पूरग्रस्तांसाठी निधी संकलन करण्यासाठी महाविद्यालयीन रॅलीचे आयोजन करण्यात आले. या देशाचे सुजाण नागरिक म्हणून पूरग्रस्तांचे दुःख हलके करण्यासाठी मदतीचे आवाहन नागरिकांना करण्यात आले. तासगाव शहरातून ही रॅली काढण्यात आली. समाजातील प्रत्येक स्तरातून मदतीसाठी हात पुढे आले. हा निधी जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जमा करण्यात येईल. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर BM. Patil यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम घेण्यात आला. Doctor Bhandare, doctor Khajurkar, doctor Chikhlikar, प्राध्यापक पंडित, प्राध्यापक शेंडगे, वरिष्ठ लिपिक श्री कुंभार, कर्मचारी श्री वाघमारे, सौ साळी कुमारे हजारे यांचे या उपक्रमासाठी सहकार्य लाभले. मुख्य संपादक विद्याधर लोंढे.